गोष्टीचे नाव आहे पैशांचे झाड. आज नाजुकाला खूप आनंद झाला होता. गेल्या वर्षी तिला शाळेच्या शैक्षणिक सहलीस जाता आले नव्हते. नाजुकाला तिच्या घरच्या गरिबीची जाण होती. या वर्षाच्या शैक्षणिक सहलीस जाण्यासाठी तिने एक अफलातून युक्ती केली होती. ती सुट्टीत मामाच्या गावी गेली होती. तिथे तिने मामाच्या मळ्यामध्ये बी पेरणी केल्यापासून ते झाडाला फळे येईपर्यंतचे काम बारकाईने पाहिले होते. तेव्हापासून ती खूपच आनंदात दिसत होती. जून महिन्यात मृग नक्षत्राचा पाऊस पडला होता. ही नाजुका या वर्षीच्या पावसात एका वेगळ्याच आनंदाने नाचत होती. आज तिला झोप येत नव्हती. कधी सूर्योदय होईल असे तिला वाटत होते. तिच्या स्वप्ननगरीच्या विचारातच तिला गाढ झोप लागली. सकाळी उठल्याबरोबर तिने परसबागेत जाऊन रांगेत खड्डे खोदले. घरात जाऊन वेगवेगळ्या बिया आणल्या. त्या बिया तिने खोदलेल्या खड्ड्यांमध्ये पुरल्या. ती दररोज त्यांना खतपाणी करू लागली. दिवसामागून दिवस जाऊ लागले. खोदलेल्या खड्ड्यातून एक एक अंकुर बाहेर येऊ लागले. नाजुकाच्या आनंदाला आता पारावर राहिला नव्हता. थोड्याच दिवसात तिचा आनंद फार मावळला होता, कारण एका खड्ड्यातील झाड उगवले नव्हते आणि विशेष म्हणजे नाजुका त्याची उगवण्याची वाट जास्त पाहत होती. ती खूपच हिरमुसली होती. तिला रडू कोसळले. तिच्या रडण्याच्या आवाजाने तिचे आजोबा धावतच तिच्याकडे आले. त्यांनी तिला जवळ घेत विचारले, पिल्लू नाजुका, तू अशी का रडत आहेस? नाजुका म्हणाली, आजोबा पहा ना, या खड्ड्यातील झाड उगवलेच नाही. आजोबांनी विचारले, पोरी, कशाचे झाड लावले होते? नाजुका सांगू लागली, आजोबा, येथे मी पैशांचे झाड लावले होते. तुम्ही मला खाऊसाठी जो पैसा दिला होता तो मी या खड्ड्यात पुरला होता. पण आजोबा, हे पैशांचे झाड उगवलेच नाही. आजोबा नाजुकाच्या या भाबड्या वागण्याने जोरजोरात हसू लागले. हसू आवरत आजोबा नाजुकाला सांगू लागले, बाळ, पैशांचे झाड असे लावत नसतात. थांब, तुला मी पैशांचे झाड लावून दाखवतो. आजोबांनी घरात जाऊन फावडे आणले. नाजुकाने खड्ड्यामध्ये पुरलेला पैसा फावड्याच्या सहाय्याने बाहेर काढला. तो पैसा त्यांनी स्वच्छ धुतला, साफ केला. एक छोटा डबा घेतला. त्या डब्याच्या झाकणास वरच्या बाजूने पैसे डब्यात जातील परंतु ते डब्यातून बाहेर येणार नाही अशा तऱ्हेने छिद्र पाडले. त्या डब्यावर त्यांनी रंगीत अक्षरात पैशांचे झाड असे नाव लिहिले. आजोबांनी नाजुकाला जवळ बोलावले व खड्ड्यातून बाहेर काढलेला पैसा तिला त्या डब्यात टाकायला सांगितलं.
नाजुकाने आपल्या हाताने पैसा त्या डब्यात टाकला व आपले आजोबा काय सांगतात ते ऐकू लागले. आजोबा सांगू लागले, पोरी, तुला कळले ना आता पैशांचे झाड कसे लावतात? नाजुकाने होकारार्थी मान डोलवली. तिला पुन्हा आनंद झाला. तिने आजोबांच्या हातातील ते पैशांचे झाड घेतले. घरामध्ये जाऊन तिने ते आईला दाखवले. आपल्या दादास व ताईस दिसू नये म्हणून तिने तो डब्बा आपल्या आईच्या पेटीत ठेवला. नाजुका आता व्यर्थ खर्च करीत नव्हती. आंबट चिंबट, तेलकट, थंडगार असले पदार्थ तिने खायचे बंद केले. खाऊच्या पैशाची ती बचत करू लागली. बचत केलेले पैसे ती त्या डब्यामध्ये संचय करू लागली. तिची ही बचत करण्याची सवय तिच्या वडिलांना माहीत झाली. त्यांनी आपल्या मुलीचे खूप कौतुक केले. त्यांनी तिला बक्षीस म्हणून थोडे पैसे दिले. नाजुकाने ते पैसे ते आपल्या बचत बँकेच्या डब्यात टाकले. नाजुकाला या पैशांच्या बचतीच्या सवयीमुळे इतरही गोष्टींची बचत करण्याची सवय लागली. नाजुका आता पाण्याची, पैशांची, विजेची व वेळेची बचत करू लागली. तिला मिळालेल्या वेगवेगळ्या माध्यमातून पैशांची ती बचत करू लागली. तिचा संचय चांगला झाला होता. शाळेत आता सहल निघणार असल्याची नोटीस लागली. ही बातमी तिने आपल्या आजोबांना सांगितली व आईच्या पेटीतून आपले पैशांचे झाड आणले. तो डबा तिने आजोबांच्या स्वाधीन केला. आजोबांनी तो अलगद उघडला, त्यातील पैसे बाहेर काढले. नाजुकाला सोबत घेऊन त्यांनी ते पैसे शाळेत जाऊन तिच्या सहलीसाठी भरले. आज तिला न भूतो न भविष्यती असा आनंद झाला होता. आनंदाने ती सारखी नाचत होती.